प्रभाग क्रमांक सात मध्ये भाजपचा झंझावाती प्रचार. अशोक स्तंभ, गंगावाडी, राजवाडी भागात घराघरात संवाद. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला जोरदार गती मिळाली आहे. बुधवार दिनांक सात जानेवारी रोजी सायंकाळी भाजपाच्या अधिकृत उमेदवारांनी प्रभागातील विविध भागात प्रत्यक्ष जनसंपर्क साधत मतदारांशी संवाद साधला. या प्रचार मोहिमेत अशोक स्तंभ, गंगावाडी व राजवाडी परिसरात घरोघरी भेटी देत नागरिकांच्या अडचणी, अपेक्षा व समस्या जाणून घेण्यात आल्या. भाजपचे अधिकृत उमेदवार सुरेश अण्णा पाटील, हेमगौरी आडके, स्वाती राजीव भामरे आणि योगेश मुन्ना हिरे यांनी विकासाच्या मुद्द्यांवर नागरिकांशी सखोल चर्चा केली. यावेळी रस्त्यांची अवस्था, पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, वीज पुरवठा तसेच इतर नागरी सुविधांबाबत नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या सर्व प्रश्नांवर ठोस उपाययोजना करून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. या जनसंपर्क अभियानात भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रभागातील मतदारांकडून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले.
तर प्रभाग क्रमांक सात मध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार आपल्या सोबत आहेत आणि हे उमेदवार सुशिक्षित असल्या कारणाने गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक असे अनेक प्रकारचे विकास देखील त्यांनी केलेला आहे आणि त्यांच्या प्रभागातच नव्हे तर संपूर्ण नाशिकचा विकास त्यांच्या हातून घडलेला आहे आणि येणाऱ्या काळात महाकुंभाच्या नियोजनाची तयारी देखील ते करणार आहेत आणि प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाशिक ही महाकुंभ मेळ्यासाठी तयार ते कशा प्रकारे करणार आहेत त्याबद्दल आपण सरांकडून अधिक माहिती जाणून घेऊया.
आज या महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार सव्वीस हो ही आपल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर होत असलेली निवडणूक आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीला खूप अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालेलं आहे आणि आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक सात मधून निवडणूक लढवत आहोत. प्रभाग क्रमांक सात हा विविधतेने नटलेला प्रभाग आहे. इथे गावठाणाचा पण बराच भाग येतो, नवीन नाशिक नवीन डेव्हलपमेंटचा पण भाग येतो आणि अजूनही डेव्हलपमेंट त्या प्रभागामध्ये चालूच असल्यामुळे बरीच का आव्हानं आमच्या समोर आहेत. पण निश्चितच सिंहस्थ कुंभमेळ्याच्या माध्यमातून जो काही निधी महानगरपालिकेला मिळणार आहे त्याचा पुरेपूर आम्ही वापर करून आमच्या प्रभागाचा विकास विकास करण्याचं काम आम्ही करणार आहोत. या ठिकाणी गावठाणाच्या भागामध्ये पाण्याच्या सुविधांचं आमच्या पुढे आव्हान आहे, रस्त्यांचं आव्हान आहे. या ठिकाणी बरेच भाडे करून शौचालयाचे आज आम्ही बघितलं की शौचालयाचे प्रॉब्लेम आहेत. हे सगळे प्रॉब्लेम आम्ही भविष्यामध्ये सोडण्याचा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच नाशिकमध्ये असलेल्या मॅक्झिमम शिक्षण संस्था या आमच्या प्रभागात असल्यामुळे ट्रॅफिकची कोंडी हा नेहमीचा विषय झालेला आहे. ही ट्रॅफिकची कोंडी कमी करण्यासाठी एक तर पर्यायी रस्ते तयार करणे किंवा लोकांना पब्लिक ट्रान्सपोर्ट, सार्वजनिक वाहतुकीचा वापर करण्यासाठी प्रवृत्त करणे की जेणेकरून ट्रॅफिकची कोंडी सोडवेल, असे सगळे आव्हानं आमच्या पुढे आहे, असे सगळे आमचे संकल्पित कामं आहेत, ते आम्ही निश्चितच चारही नगरसेवक आम्ही निवडून आल्यानंतर करण्याचा प्रयत्न करू.
तर असे सुशिक्षित उमेदवार असल्या कारणाने इथल्या प्रभाग क्रमांक सातच नव्हे तर संपूर्ण नाशिकचा येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी नियोजन तर हे चांगल्या प्रकारे करणारच आहेत. तर याच कारणामुळे त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, नाशिक महानगरपालिकेमध्ये इथले उमेदवार निवडून येतील यात काही शंका नाही. आणि असेच हे सुशिक्षित उमेदवारांना त्यांचे धन्यवाद.